मित्रांनो, आपण रात्री टेंट लावून झोपलो होतो, तर पाहू शकताय बघा टेंट आहे. रात्री आपण रस्त्याच्या कडेलाच एक रावत भोजनालय आहे, तिथं आपण टेंट लावून झोपलो होतो. टेंट आहे. चला आता तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो एकदा. हे बघा, टेंटची चेन खोलायची ना असं डोंगर पाहायचा. कसं आहे वातावरण? हा, काय ते डोंगर, काय ते वातावरण, काय ते पाणी, काय ती झाडी, एकदम भारी. आणि आपली चालू आहे 12 ज्योतिर्लिंग चार धामची सायकल वारी. कसं आहे, असं नुसतं दाखवावं लागतंय. आता आपण इथं थांबलो होतो, रावत हॉटेल आहे भोजनालय. तर इथं आपण रात्री थांबलो होतो, तर इथं टेंट लावला होता या ठिकाणी. तर आता आपली रामपेरी पण तयार झालेली आहे आणि काकाची
मेरी डुगडुगी.
डुगडुगी डुगडुगी तयार झालेली आहे. तर चला मित्रांनो, आपण आता पुढं निघतोय. चला मग, हे बघा इकडचा नजारा एकदा कसं आहे. बघा मित्रांनो, असा असा नजारा आहे. आणि या नजाऱ्यात आपण संध्याकाळी मुक्काम केला तर सकाळी एकदम भारी नजारा झालेला आहे डोंगरात. चौकोन डोंगर, डोंगरात नदी, नदीत हॉटेल, हॉटेलमध्ये आपला टेंट लावला होता इथं. तर मित्रांनो, आपण रावत हॉटेलमध्ये रात्री थांबलो होतो या शेडमध्ये. तर यांनी आपल्याला परवानगी दिली होती राहण्यासाठी. तर आपण जेवण पण रात्री इथंच केलं होतं, तुम्हाला दाखवलं होतं. तर जेवण पण आपण इथंच केलेलं आहे. आता इथून पुढे निघतोय. तर एकदा घालता का? चला मग निघू. आपण या साईडने आलेलो आहे. होय, रोड दिसतोय हो. तर आपण आता नदी आहे, यमुना नदी आहे, या साईडला जायचं आहे आपल्याला. चला मग, हे बघू शकता एकदम भारी. आता असताना तर काम चालू आहे. मोठा डबल रोड करून राहिले. पहिला सिंगल रोड आहे, हे बघू शकता. तिकडे ट्रॅफिक थांबलंय, त्या साईडनं ट्रॅफिक थांबलेलं आहे. तर आता दगड हटवू राहिलेत. ते बघा डंपर आलंय, ते मध्ये दगड पडलेले हटू राहिलेत. बघा आलाय पॉकलँड. आता थोडा वेळात चालू होऊन आपण तिकडे जाणार आहे. तर चला मग. बघा वर एक जेसीबी खाली पाडताना खालचं गोळा करते. बघू शकता गुफा आहे इथं, हे बघा. तर आता गुफा जायचं होतं आम्हाला, पण काका म्हणले नको, जंगली जानवर भालो बिलो. तरी पण तुम्हाला दाखवतोच थोडी आता जाऊन आतमध्ये.
काहीतरी बसलेलं दिसतंय तिथं. हे बघ, हे बघ. अरे आलंय. तुम्हाला गुफा दाखवतो. इथं डोंगरामध्ये एक गुफा आहे जंगली जानवर थांबण्यासाठी. तर हे बघा, कशी गुफा. तर चला मग, गुफा पाहिली का? यमुना नदी पाहू शकता. तर आपण आता लाखा मंडल या गावामध्ये थांबलेलो आहे. तर आता इथं आपल्याला एक रस्त्याच कडेने भेटले होते. आपण हॉटेलवर थांबलो होतो, तर त्यांनी आपल्याला रूम दिलेली आहे. तर हे पाहू शकता, रूममध्ये आपलं सर्व सामान काढलेलं आहे काकाचं आपलं. तर आपली ही काकाची सायकल, ही आपली रामपेरी इकडं उभा आहे. आणि इकडचा आता बघा एकदा डोंगर, कसं आहे वातावरण आहे का नाही भारी? त्याच्यात नदी आहे शेजारी, पाहण्यासाठी एकदम भारी, एकदम भारी नजारा आहे. तर एकदम भारी वाटतं मित्रांनो. त्यासाठी म्हणतो असं डोंगरामध्ये फिरायला यायचा, असं भारी वाटतं मग. मित्रांनो, आता आपल्या चॅनलवर जर नवीन आलेले असेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो जरूर करा. तर मित्रांनो, आपण आता इथं एका हॉटेलमध्ये थांबलेलो आहे. आजचा मुक्काम आपला 161वा मुक्काम आहे. तर हे व्हिडिओ तुम्हाला उद्या यूट्यूबवर पाहायला भेटेल, इंस्टावर पाहायला भेटेल, फेसबुकवर पण पाहायला भेटेल. जिकडं पाहता येईल तिकडं बघा, लाईक, शेअर, फॉलो जरूर करा. कसं मराठी माणूस म्हणन तसं. तर मराठी माणूस आलाय कुठं? चला, तुम्हाला आता नदी दाखवतो. कशी आहे नदी.